वर्षाताईंच्या सपोर्टमध्ये किशोरी शहाणे आलेले आहेत. नक्की काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की बिग बॉसच्या घरामध्ये वर्षाताईचा कशा प्रकारे अपमान केला जातोय, कशा प्रकारे त्यांची डिसरिस्पेक्ट केली जाते, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रेक्षक खूपच जास्त नाराज आहेत. महाराष्ट्रातील प्रेक्षकांबरोबर इंडस्ट्रीतील बरेच लोकांनी स्वतः त्यांचं मन व्यक्त केले. त्यात एक जे दुधाने आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या पद्धतीने सिनियरला डिसरिस्पेक्ट केलं जातं आहे, वर्षाताईला डिसरिस्पेक्ट केलं आहे, ते मलासुद्धा आवडलेलं नाही आहे. त्याचबरोबर आता वर्षाताईंच्या सपोर्टमध्ये इंडस्ट्रीतील एक सिनियर कलाकार आलेला आहे, त्याचं नाव आहे किशोरी शहाणे. त्या स्वतः बिग बॉस मराठीचा पार्ट होता आणि त्यांनी आता वर्षाताईची बाजू प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि त्यांनासुद्धा वर्षाताईची जी डिसरिस्पेक्ट होते ती आवडली नाही आहे. एका जागेवरती दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की वर्षाचा अपमान होतोय ही खरंच चांगली गोष्ट नाही आहे, हे मला पटत नाही आहे, पण त्यांनी स्ट्रॉंग राहावं, कारण हा एक सायकोलॉजिकल गेम आहे आणि प्रत्येकजण एकमेकाला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे हे सगळे जे नाटकं आहेत ती या घरामध्ये केली जातात. जेवढी वर्षा स्ट्रॉंग राहील घरामध्ये किंवा सायकोलॉजिकली स्ट्रॉंग राहील तेवढं तिला त्याचा फायदा होऊ शकतो. जर का ती सायकोलॉजिकल स्ट्रॉंग नाही राहिली तर ही लोकं जे आहेत ते तिला अजून जास्त टार्गेट करणार आहेत. आत्ता संपूर्ण महाराष्ट्रात त्याच गोष्टीची चर्चा आहे खरी, पण वर्षाने स्ट्रॉंग राहावं अशा पद्धतीने किशोरीताई यांनी वर्षाताईला सपोर्ट दर्शवला आहे, त्यांची बाजू मांडली आहे. तुमचं काय म्हणणं आहे किशोरी शहाणेंच्या या स्टेटमेंटबद्दल आणि त्यांनी ज्या वर्षाताईला सपोर्ट केला त्याबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.